नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होते गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. एक मोठं मैदान होतंय भरतंय आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान भरतंय. नक्कीच त्या मैदानामध्ये टोटल पंधरा टॉपचे पैरे आपण निवडलेले आहेत. काही अंदाजित आहेत, काही फिक्स आहेत. नक्कीच चला सुरुवात करूया पायऱ्यांना. पायऱ्या क्रमांक एक, किरणप्पा शालगाव गालगावकरांचा हिंद केसरी रैना पळतोय आणि रैना कोणासोबत पळतोय? तो पळतोय हिंद केसरी घरणिकीचा राजा या बैलासोबत. नक्कीच ही जोडी पळणार आहे उद्या मानमध्ये गट्टेवाडी या ठिकाणी. दोन नंबरचा पायरा कोण आहे? दोन नंबरचा पायरा जो आहे ती गाडी सतत पळली आणि पळते. नक्कीच पब्लिकनं सुद्धा तो बा चांगलाच पळतोय बैल आणि त्याला साथ ही लाभते. नक्कीच आपण बोलतोय सरजा, वेगाचा शेवट सरजा आणि त्याच्यासोबत पळतोय अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी पळते बरं काही, कारण काल ना निराश केलं सर्जान आपल्याला. तीन नंबरचा पायरा ओगलेवाडीकरांचा तेजा आणि तेजासोबत पळणार आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. ही गाडी अगोदर सुद्धा पळालेली आहे. नक्कीच उद्या सुद्धा तीच गाडी पळताना दिसेल. उद्या सगळे टॉपचे बैल येणार आहेत त्या ठिकाणी. चार नंबरचा पायरा जो आहे तो वडकीकरांचा बैजा आणि बैजासोबत पळणार आहे छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म यांचा अर्जुन पळतोय त्या बैलासोबत. नक्कीच टॉपचे पैरे एकामेकासोबत चाललेले आहेत. नक्कीच बैल जे आहेत सगळे टॉपचे मैदानात दिसतील, कारण की मैदान ही त्या पद्धतीचं भरलेलं जाते. गणपतीच्या यात्रेनिमित्त ते मैदान भरले जाते. पाच नंबरला पळतोय स्वरा विजय मदने यांचा मथुर आणि त्याच्यासोबत पळतोय बिहुऱ्या गंगोतीकरांचा. ही एकदा जोडी एक नंबरचा मानकरी झालेली होती. आत्ता मागं एक मैदान झालं दहा पंधरा दिवसापूर्वी. बघूया काय कमाल करते हे जोडी. सहा नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रातला गुलालाचा बादशाह ज्याला म्हटलं जातं असा उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि राजासोबत पळणाऱ्या आत्ता दोन सलग एक नंबरचा मानकरी केलेला पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल. नक्कीच ही जोडी खतरनाक पळणार आहे उद्या शंभर टक्के, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कंदूरचा राजाला खूप स्पीड आहे आणि गुलालाचा बादशाह आहे तो आणि कॉकटेलचं तो पहिला कॉकटेल संबंध महाराष्ट्राला बघायला बघायला मिळतोय. नक्कीच उद्याच्या मैदानात बघूया आपण काय कमाल करतोय. सात नंबरचा पैरा आहे तो स्पायडर. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो स्पायडर काय कमबॅक केलाय त्या स्पायडरनं. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय तो स्पायडर आणि स्पायडरसोबत पळतोय मानघरकरांचं वादळ, जो गुलालाचा सतत कोणतंही मैदान असू दे त्या गुलालामध्ये असतोच हा बैल. एक नंबर नसू दे आपण गुलाल असतोच. आठ नंबरचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, हा बैल पळतोय आणि तोच पळतोय विठ्ठल नाना यांच्या तेजासोबत, कारण की ही जोडी अगोदर सुद्धा पळलेली, कारण की बुलढाणाचा बब्या जो आहे तो विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पळतो, त्यांच्याकडे सांभाळायला असतो आपल्या घाटावरती. आणि नक्कीच तेजा आणि बब्या ही जोडी जर पळाली तर उद्या गुलाल हा फिक्स असेल. नऊ नंबरचा पैरा आहे विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचाच दिवाण्या दिवाण्या पळतोय लखनसोबत. ही मागे एकदा सुद्धा जोडी पळालेली आणि त्या मैदानात एक किंवा दोन नंबर काढलेला तर नक्कीच हीच जोडी पळेल उद्याच्या मैदानामध्ये. दहा नंबरचा पैरा जो आहे तो पळतोय राजा, छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि त्याच्यासोबत पळतोय त्यांचा घरचाच साज पळेल सम्राट. आणि दोघेही पण दोघांनी पण कमबॅक केले. नक्कीच आता राजा आणि सम्राट ही जोडी उद्या पळताना दिसेल आणि शाकीर भाई त्या गाडीवरती असतील. अकरा नंबरचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळतोय सर्जा. नक्कीच या जोडीनं अंगापूरमध्ये कमाल केले होते आणि एक नंबर हा मिळवलेला होता. नक्कीच हीच जोडी पळते सगळ्या महाराष्ट्राची लाडकी, अंगापूरच्या मैदानात एक नंबर केलेली जोडी. बारा नंबरचा पळतोय पवन, बारा नंबरचा पैरा जो आहे तो पवन आणि मुरली सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आत्ता पवन एक फॉर्ममध्ये आला, एक चर्चेत आलाय बोल बैल, नक्कीच काय कमबॅक करतोय बघूया. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जे जे बैल पळतात ते पळतात, ती बैल कसं होतंय चांगल्या मोठमोठ्या गाड्यांना पराभूत करणारी बैल उजळ्यात येतात. नक्कीच असा हा पवन जो बैल आहे तो नक्की चर्चेमध्ये आलाय. बघूया उद्या काय कमाल करेल पवन आणि मुरली. तेरा नंबरचा पैरा आहे अमित भाडळे यांचा चिमण्या, जो कायम गुलालामध्ये असतो. क्वचितच एखादं मैदान तो गटाला बाहेर गेला असेल किंवा सेमीला, परंतु गुलाल हा शंभर टक्के ऐंशी टक्के विनिंगचे चान्सेस त्या बैलाचे आहेत फायनलला राहण्याचे. आणि त्याच्यासोबत पळतोय संतोष तोडकर यांचा छत्रपती संभाजीनगरचा साई. साई आणि चिमण्या ही जोडी उद्या पळते आणि या गाडीवरती ड्रायव्हर असतील प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर किंवा आपले शाकीर ड्रायव्हर असतील. चौदा नंबरचा पैरा ही जोडी पेडगाव का पेडगावमध्येच पळालेली होती, पेडगाव नाही माळशिरसला का कुठेतरी पळालेली बरं बहुतेक. घोटचा सर्जा आणि भुंगा ही जोडी पुन्हा एकदा दिसेल, कारण की तुम्हाला माहिती आहे माळशिरसमध्ये पळालेली ही जोडी एकसष्ट फाट्याला. आणि नक्कीच ही मै ही जोडी एक नंबरची मानकरी होणार होती, परंतु गाडीला थोडासा अपघात झालेला होता नॉर्मली, त्याच्यामुळे थोडीशी गाडी फायनलला पळाली, पण काय स्पीडनं पळाली. नक्कीच उद्याच्या मैदानात ही जोडी दिसेल. आणि पंधरा नंबरचा पायरा या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे बकासूर. कोणासोबत पळेल बकासूर काय वाटते? कारण की सगळे मातबर बैल जे आहेत ते बकासूर सोबत पळलेले आहेत, परंतु बकासूर सोबत जो बैल पळतो कायम त्याची चर्चा होतीच. असा हा कोण असेल बकासूरचा पायरा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. जर कुणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, कारण की दुसरी व्हिडिओ होती बकासूरच्या पायऱ्याची. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.